नमस्कार, माझं नाव समीहन धर्माधिकारी. मी योगासनं शिकतो आणि योगासनं शिकवतो. आपण बघितलंय की योगासनाच्या खूप वेगवेगळ्या पद्धती असतात, तर त्यातलं मी अयंगारांची पद्धत शिकतो आणि अयंगारांचीच पद्धत शिकवतो. आता अयंगारांची पद्धत म्हणजे काय, तर अयंगारांच्या पद्धतीत शरीराची थोडी अलाइनमेंट कशी असावी, एका आसनाचा जास्तीत जास्त उपयोग प्रत्येकाला कसा व्हावा, ते आसन ॲक्सेसिबल कसं व्हावं प्रत्येकासाठी, ह्याचा खूप विचार केलेला आहे BKS Iyengar यांनी. BKS अयंगारांचं थोडंसं तुम्हाला बॅकग्राऊंड द्यायची झाली तर BKS Iyengar म्हणजे बेल्लूर कृष्णमाचार्य सुंदरराज अयंगार. त्यांचं नाव सुंदरराज, कृष्णमाचार्य हे त्यांच्या गुरूंचं नाव आणि बेल्लूर हे त्यांच्या गावाचं नाव. ते बेल्लूरमधून मैसूरला गेले त्यांच्या गुरूंकडे शिकायला. त्यांच्या गुरूंनी वयाच्या 19व्या वर्षी जेव्हा मराठी येत नव्हतं आणि हे 1938चा काळ, तेव्हा त्यांना पुण्याला पाठवलं डायरेक्ट की जा आता शिकव तिकडे. तेव्हा प्रचंड हालातीच्या परिस्थितीत राहून त्यांनी रस्त्यावरती योगासनांचे प्रयोग करून दाखवून पैसे मिळवले, पाणी पिऊन पोट भरून दिवस काढले आणि त्याच्यातून आत्ता जो अयंगार योगाचा अख्खा एवढा मोठं वटवृक्ष उभा केला झालाय तो आहे, तो आपल्या सगळ्यांना बघायला मिळतो. मॉडेल कॉलनीमध्ये आमचं ओरिजिनल इन्स्टिट्यूट आहे, तिथेच ते राहायचे. त्यांची आता नात ते सगळं सांभाळते, ती आता तिथली हेड टीचर म्हणता येईल आपल्याला. म्हणजे आम्ही जिच्याकडून सगळं शिकतो ती त्यांची नात अभिजाता अयंगार. आत्ता आपण एक स्वागत नावाचा बंगला आहे, तिथे स्वयोग नावाचा एक योग स्टुडिओ आहे, तिथे आहोत. ह्या योग स्टुडिओमध्ये मी शिकायला सुरू केलं. हा आपण योग स्टुडिओ परत अयंगारांच्याच पद्धतीत शिकवतो. माझ्या टीचर, माझ्या गुरूंचं नाव विभा काळे, त्यांचा हा स्टुडिओ आहे. मी इथे त्यांना थेरपी बॅचला मदत आणि लहान मुलांचा क्लास, एक रेग्युलर क्लास आणि एक तरुणांसाठी एक क्लास करतो. तर आता आज आपण अयंगारांच्या पद्धतीने की वेगवेगळी आसनं कशी केली जातात, साधी आसनं तीच असतात, त्रिकोणासन असतं, वृक्षासन असतं, तीच आसनं असतात, फक्त ती थोडी वेगळी कशी असतात हे आपण आजपासून बघणार आहोत. तर आपण त्रिकोणासनपासून सुरू करूयात. त्रिकोणासन नावाप्रमाणे त्रिकोण म्हणजे ट्रायंगल आणि आसन. सो या आसनात आपल्याला ट्रायंग्युलर जिओमेट्री बघायला मिळते. या आसनाचे फायदे असे असतात की ह्याच्याने एकतर पायांमध्ये ज्यांच्या ताकद नसते, ज्यांना असं बऱ्याचदा आपण बघितलंय की चालता चालता पाय मुरगळतो किंवा पाय लचकून खाली पडतात, अशा लोकांना, अशा व्यक्तींना पाय ताकद यायला मदत होते. ज्या लोकांना काही काही लोकांना पायाची वाढ पूर्ण होत नाही, तर तिथे मसल टोनिंगला मदत होते. वयस्कर व्यक्तींसाठी पायांमध्ये ताकद येणं गरजेचं असतं, नाही तर तोल जातो. आपण हेही बघितलंय की तोल जातो, कोणी वयस्कर व्यक्ती पडते आणि कुठेतरी इजा होते. तर त्या सिच्युएशन मध्ये पण पायात ताकद जास्तीत जास्त काळ टिकून राहणं ह्याच्यासाठी सगळ्या स्टँडिंग पॉश्चरचा उपयोग होतो. त्याच्यातलं एक स्टँडिंग पॉश्चर हे त्रिकोणासन. तर आता त्रिकोणासन करायला आज आपण हा कठडा वापरणार आहोत. हा कठडा घरी बऱ्याच जणांच्या असतो. जर हा कठडा नसला तर सोफ्याची पाठ आपल्याला वापरता येऊ शकते. तर पहिले पायात अंतर घेऊन उभं राहायचं, हात असे वर ठेवायचे. पहिले बघायचं की पावलं पॅरलल आहेत ना, नाहीतर आपली अशी राहतात, ही अशी राहून चालत नाही. अय्यंगारांच्या पद्धतीत अलाइनमेंट खाली पायाच्या तळव्यांपासून सुरू होत असल्यामुळे पावलं पहिले पॅरलल करायची. आता त्याच्यानंतर डावा पाय पूर्ण, डावं पाऊल उचलायचं, चवडे उचलायचे, टाचेवरती पूर्ण बाहेर फिरवायचा, मांडीपासून बाहेर फिरवून खाली ठेवायचा. त्याच्यानंतर उजवा पाय आहे तसाच ठेवलाय. आता डाव्या हाताने या कठड्यावरती जेवढं मला एक्सटेंड करता येईल तेवढं एक्सटेंड करत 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 जायचं. आता हे त्रिकोणासन थोडं वेगळं दिसतं ट्रेडिशनल त्रिकोणासनपेक्षा, पण आपण थोडं प्रॉप्स वापरून थोडं अलाइनमेंटकडे लक्ष देत जेव्हा करतो तेव्हा पहिले आसनं थोडी वेगळी दिसतात, नंतर ती बदलता येतात. ओके, सो तसंच वर यायचं, चवडे उचलायचे, टाचेवरती पाय आत फिरवायचा आणि हळूहळू अंतर कमी करायचं. त्याच पद्धतीने उजवीकडे. आता ज्यांच्याकडे हा कठाडा नसतो त्यांनी काय करायचं, किंवा सोफा नसेल कदाचित तर त्यांनी काय करू शकतात, तर असं एक स्टूल म्हणा किंवा छोटासा बाक असला तर तो ठेवता येतो. परत पायात अंतर घ्यायचं. आता मी उजवीकडे दाखवतो. परत उजवा पाऊल उचलून टाचेवर बाहेर फिरवायचं. तो पाय आणि ते स्टूल आणि हा पाय एका समोर एक आले पाहिजे. ओके, दोन्ही पायाचे गुडघे घट्ट ठेवायचे, हात खांद्याच्या रेषेत पसरवून जेवढं स्ट्रेच करून खाली जाता येईल तो इथे तसं जायचं आणि हात ठेवायचा आणि मग तो हात लांब करत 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 जायचा. आता हा वरचा हात ठेवायला अवघड होत असेल तर हा कमरेवर ठेवा. या सगळ्या कृतीमध्ये एक लक्षात ठेवायचं की गुडघे ताठ राहिले पाहिजे, हे होऊन उपयोग नाही, मग त्या आसनाचा फायदा होत नाही. गुडघे ताठ राहिले पाहिजे. परत हळूहळू हात मागे आणत आणत वर यायचं, पाऊल आत फिरवायचं, पायातलं अंतर कमी करत करत रिलॅक्स. या आसनाचे फायदे असे आहेत की एकतर हॅमस्ट्रिंग्सला स्ट्रेच होतो. जेव्हा हा पाय असा एक्सटेंड केलेला असतो तेव्हा हॅमस्ट्रिंग्सला स्ट्रेच होतो. हॅमस्ट्रिंग्स एकदा मोकळ्या व्हायला लागल्या की त्याच्यामुळे ग्लूट्स रिलीज होतात. ग्लूट्स रिलीज झाले की लोअर बॅक पेन रिलीज होतो. लोअर बॅक पेन आपण बघितले हल्ली सगळ्यांना असतं, पण आपलं इतकं बसून काम असतं की बसून काम करून करून सारखी लोअर बॅक भरून येते आणि ते त्याचं जे दुखणं असतं ते घालवण्यासाठी त्रिकोणासनाचा चांगला उपयोग होतो. गुडघेदुखी कोणाला जर असली, एकदम माइल्ड स्वरूपात जर गुडघेदुखी असली की वयोमानानुसार गुडघे वीक झालेत किंवा ताकद नाही आधीपासून, तर त्याच्यामध्ये त्रिकोणासनाला उपयोग होतो. आता मला पर्सनली जेव्हा गुडघ्याची इंजुरी झाली होती बॅडमिंटन खेळताना, तेव्हा त्रिकोणासनाचा फायदा झाला, कारण गुडघ्याची मागची बाजू जी असते ती आपली पूर्णपणे उघडली जाते, नाहीतर आपला गुडघा नेहमी बंद असतो. आपण पूर्ण सरळ करून ताठ गुडघा कधीही करत नाही. त्यामुळे तो गुडघा एकदा ताठ व्हायला लागला की आपल्या गुडघ्याचे जे आजूबाजूचे लिगामेंट्स असतात, इथे असे दोन वाटीच्या मागे दोन लिगामेंट्स असतात, त्यांना टोनिंग व्हायला लागतं. टोनिंग व्हायला लागलं की बेसिकली ते इलॅस्टिक आहे. त्या इलॅस्टिकची ते इलॅस्टिसिटी खूप वाढली किंवा खूप कमी झाली तर प्रॉब्लेम येतो. ती त्याच्या प्रमाणात राहिली इलॅस्टिसिटी तर ते गुडघा शाबूत राहतो. ती एक गोष्ट. दुसरं आपण एक बघितलंय, बऱ्याच लोकांना फ्लॅटफूट असतो. फ्लॅटफूट ज्यांना असतो त्यांना सगळ्यांना गुडघ्याचा त्रास असतो किंवा सकाळी झोपेतून उठल्यावर पाय खाली ठेवता येत नाहीत, प्रचंड पावलं दुखतात, टाचा दुखतात. असंच जेव्हा आपण त्रिकोणासन करतो तेव्हा पायाचा आर्च डेव्हलप व्हायला मदत होते. ज्यांचा जास्त आर्च असतो, ओव्हर आर्चिंग ज्यांना असतं त्यांचा आर्च नॉर्मलाइज होतो. ज्यांचा पूर्ण फ्लॅट असतो त्यांना आर्च डेव्हलप करायला मदत होते. सो एस्पेशली आपल्याला हे लहान मुलांमध्ये जेव्हा बघायला मिळतं की फ्लॅट फूट आहे, तेव्हापासून त्यांना जर त्रिकोणासन करवलं तर साधारण त्यांच्या टीन्समध्ये म्हणजे 13 वर्ष 14 वर्षामध्ये आल्यावर थोडा थोडा तो आर्च डेव्हलप व्हायला लागलेला असतो, जेणेकरून बाकीची वाढ शरीराची बरोबर होते. कारण बाकीची वाढ बरोबर झाली तर पाठीचे बाकीचे विकार असतात, म्हणजे स्लिप डिस्क झालं, स्कोलिओसिस झालं, स्पॉन्डिलोसिस झालं, जे काही असेल ते ते करेक्ट व्हायला पण मदत होत असते. बाकी त्रिकोणासनांच्या फायद्यामध्ये जेव्हा आपण हात सुरुवातीला साईडला स्ट्रेच करतो तेव्हा खांद्याचे मसल्स, बायसेप, ट्रायसेप या सगळ्यांना ग्रिप व्हायला मदत होते, जेणेकरून आपल्या हाताची ग्रिप मेंटेन राहते. हात जेव्हा आपण एक्सटेंड करतो तेव्हा ट्रपीझियस जो मानेचा मसल असतो हा इथे, तो मोकळा होतो. त्याच्यामुळे मानेचे मसल्स थोडे मऊ पडतात. त्याच्याने मानेत जर काही कोणाचं टेन्शन साठत असेल, कामानिमित्त असेल, घरी काही टेन्शन असेल किंवा इतर कशानेही जर स्ट्रेस येत असेल, तर तो पहिले मानेत जो साठतो तो मोकळा व्हायला मदत होते. अशा ह्यानी त्रिकोणासन असेल किंवा बाकी जी कुठल्या आसनात हे मसल्स वापरले जातात त्याच्यानी स्ट्रेस रिलीफला खूप मदत होते.
तसंच जेव्हा आसन त्रिकोणासन आपण करतो, जेव्हा असं पाय पसरून खाली जायला लागतो तेव्हा आपलं पोट पसरत असतं. जेव्हा पोट पसरतं तेव्हा पोटातल्या आतड्यांना, पित्ताशयाला, किडनीज, लिव्हर सगळ्यांना जागा मिळते पसरायला. त्यामुळे डायबेटिक असतील किंवा ॲसिडिटी असेल तर ते पित्ताशयाने जेवढा काम केलं पाहिजे तेवढं ते काम करतं. म्हणजे त्याचं जर कमी काम होत असेल तर ते थोडं स्टिम्युलेट होऊन जास्त काम करतं. ते जास्त काम करत असेल तर त्याला ते पसरल्यामुळे थोडासा मसाज मिळतो आणि ते शांत होतं. अशा ह्यानी ॲसिडिटीसाठी मदत होते, पोट पसरतं, छाती पसरते म्हणून श्वास घ्यायला उपयोग होतो. त्याच्यामुळे रेस्पिरेटरी प्रॉब्लेम कोणाला असला तर श्वास पुरत नाही, बऱ्याच लोकांना दमा असतो, दम लागतो पटकन, त्याच्यासाठी फुफ्फुसांसाठी जागा वाढते. त्यामुळे हार्टवरचं प्रेशर कमी होऊन ब्लड प्रेशर कमी व्हायला मदत होते. अगदी कमी नाही तर नियंत्रण.